छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण पोलीस विभागातील एक पोलीस कर्मचारी पंधरा दिवसाची रजा टाकून फरार झालेला आहे. कारण काय, तर हरियाणा येथील रोहतक जिल्ह्यातल्या डोब या गावातील एक प्रकरणामुळे सध्या तो फरार आहे असा संशय घेतला जातोय. तर काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. मंडळी, वडिलांना मारण्याची धमकी आणि त्या धमकीच्या नंतर वडिलांच्या नावे असलेली शेती विकून आम्हाला पैसे दे अशी धमकी खुद्द बायकोनेच एका व्यक्तीला केली. तिने नवऱ्याला धमकी देत तुझ्या बापाचं शेत विक आणि मला पैसे दे असं म्हटलेलं आहे. काय आहे ही स्टोरी? मगन नावाचा व्यक्ती आहे, त्याची पत्नी आहे दिव्या आणि त्या दिव्याचा एक बॉयफ्रेंड आहे जो दीपक ज्याचं नाव आहे आणि तो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीसमध्ये कार्यरत असल्याचं सांगितलं जातं. मगन हा हरियाणातील रोहतक या ठिकाणच्या डोब या गावातील शेतकरी आहे. घरी शेती आहे, ट्रॅक्टर आहे, जे सी बी आहे, एक सधन शेतकरी म्हणून तो शेती करतो. पण त्याचा जीव जडला ते एका दिव्या नावाच्या मुलीवरती. मगन हा दिव्यावरती प्रचंड प्रेम करायचा. मगन आणि दिव्या हे दोन हजार एकोणावीसमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांची ओळख झाली. नंतर पुढे त्यांनी कोर्ट मॅरेज केलं. पण हे कोर्ट मॅरेज मगन याच्या आईवडिलांना मान्य नव्हतं. त्याचं कारण सांगितलं जातं की दिव्या हिची जात वेगळी होती. पण पुढे मगनच्या या पत्नीचा त्याच्या घरच्यांनी स्वीकार केला. त्याचं कारण असं की मगनला आणि दिव्याला एक बाळ झालं होतं आणि या सगळ्या गोष्टींचा डोक्यातून विचार बाजूला ठेवत मगनच्या कुटुंबियांनी दिव्याला स्वीकारलं. दिव्या ही मगन आपल्या सगळ्या गोष्टी ऐकतो. आपण मगनला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात इतकं अडकवलेलं आहे की मगन आपल्या सगळ्याच गोष्टी ऐकतो. हे जेव्हा तिच्या लक्षात आलं तेव्हापासूनच ती मगनला त्रास द्यायला सुरुवात करायला लागली. त्याचा एक संदर्भ काही दिवसांपूर्वीचा लागतो. मगनने दिव्याला एक महागडा फोन घेऊन दिला होता. दिव्याने आपल्याला दीड लाखाचा हाच फोन आहे असा हट्ट धरल्यानंतर मगनने शेतीतील उत्पादन किंवा ते कमी पडल्यामुळे अक्षरशः डिलेव्हरी बॉयचं काम करत तिला तो दीड लाखाचा मोबाईल घेऊन दिला होता. एवढं होऊनही दिव्या ही मगनला धोका देत होती.
तर दिव्या ही हॉटेल मॅनेजमेंट करत असल्याचं तिने घरी सांगितलं होतं आणि या हॉटेल मॅनेजमेंटच्या कामामुळे ती वारंवार घराच्या बाहेर राहत होती. तिचं बाळ चार महिन्याचं असताना देखील ती मागच्या वेळेस अहमदाबादला आपण कामानिमित्त चाललोय असं सांगून महिना महिनाभर पंधरा पंधरा दिवस बाहेर राहायची. तर हॉटेल मॅनेजमेंटचं काम ती करत होती असं तिने तिच्या नवऱ्याला आणि तिच्या सासू सासऱ्यांना सांगितलं होतं. मार्च महिन्यामध्ये ती हॉटेल मॅनेजमेंटचं काम आहे आणि आपण अहमदाबादला जातो आहोत असं सांगून ती गेली होती. आणि गेल्यानंतर वीस मार्चला मगन देखील तिला भेटण्यासाठी आपण अहमदाबादला जातोय असं मगनच्या घरच्यांनी नंतर पुढे सांगितलं. तो सोळा मेला अहमदाबादवरून वापस आला आणि वापस आल्यानंतर तो कायम चिंतेत दिसायचा. त्याचं कारण होतं की दिव्याचं आधीच लग्न झालेलं होतं हे त्याला माहीत झालं होतं. तिला आधीच्या लग्नापासून एक मूल देखील होतं हे देखील त्याला माहीत झालं होतं. आणि ती आधीच्या लग्नापासून आपण घटस्फोट घेणार आहोत, पण लग्नाच्या घटस्फोटासाठी, आधीच्या लग्नाच्या घटस्फोटासाठी मगनकडनं वारंवार पैशाची मागणी ती करत होती. मगनने तिला पैसे देखील याआधी पुरवले होते. त्याने त्याच्या हातातलं सोन्याचं दागिना विकून तिला पैसे दिले होते. शिवाय शेतातली गहू आणि शेतातला माल विकून देखील तिला पैसे दिले होते. पण तिला जास्त पैशांची अपेक्षा होती. तुझ्या वडिलांच्या नावावरती जी शेती आहे ती शेती विकून मला पैसे दे आणि ते जर होत नसेल तर तुझ्या वडिलांना मारून देखील टाक, अशी भयंकर धमकी देखील दिल्याचं नंतर पुढे उघडकीस आलं. मंडळी, या दरम्यान मगनने गळफास लावून आपलं आयुष्य संपवलं. पण गळफास लावते वेळेस त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये काय होतं ते देखील जाणून घेऊया. त्या व्हिडिओमध्ये होतं, मी माझी बायको दिव्याच्या त्रासाला कंटाळून हा टोकाचा निर्णय घेतला. दिव्या आणि तिचा छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस म्हणून कार्यरत असलेला बॉयफ्रेंड दीपक मला पैशासाठी त्रास देत होते. दीपकचं प्रमोशन होणार होतं, त्यासाठी दिव्या आणि दीपक माझ्याकडे पाच लाख रुपये मागत होते. मी शेतात पिकवलेले गहू विकून सुरुवातीला दोघांना दीड लाख रुपये दिले. नंतर दोघांनी माझ्याकडे अजून पैशाची मागणी केली आणि मला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली, असं या व्हिडिओमध्ये त्याने म्हटलेलं आहे. तर दिव्या दीपक सोबत त्या दरम्यान होती आणि ज्या वेळेस मगनने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला त्याआधी या दिव्याने मगनला एक व्हिडिओ पाठवला होता. या व्हिडिओमध्ये ती ज्या पद्धतीनं दिसत होती ते बघून मगन हा पुरता भांबावलेला होता. कारण एकदम सोज्वळ दिसणारी, साधी राहणीमान असणारी दिव्या या वेळेस वेगवेगळ्या पद्धतीच्या तिच्या वागणुकीमुळे, तिच्या कपड्यांमुळे, दीपकसोबत ती दिसत असल्यामुळे, डान्स करत असल्यामुळे तो पुरता चक्रावून गेलेला होता आणि आपल्या छोट्या बाळाची चिंता त्याला सतावत होती. हा सगळा व्हिडिओ बघून दिव्याच्या त्रासाला कंटाळून त्याने हा टोकाचा निर्णय घेतला होता. तर पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये जो पोलीस म्हणून कार्यरत असलेला बॉयफ्रेंड दीपक याचा शोध ज्यावेळेस पोलिसांनी किंवा त्याचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले त्यावेळेस असं कळालं की हा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण विभागातील पोलीस पंधरा दिवसाची रगा रजा टाकून सध्या फरार झालेला आहे आणि ही दिव्या देखील फरार आहे. तर संभाजीनगर पोलिसांचं म्हणणं आहे, रीतसर मागणी जर आली तर निश्चितच याची माहिती पुढे दिल्या जाईल. तर अशा पद्धतीने हा सगळा प्रकार, बायकोचा तो व्हिडिओ, वडिलांना संपवण्याची मागणी आणि न मगनने उचललेलं हे टोकाचं पाऊल. मंडळी, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. या फोटोचे सौजन्य बोल भिडू यांच्या.